हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथं बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला प्रिन्स कटचं ब्लाऊज शिवून दाखवणार आहे, म्हणजे सॉरी कटिंग करून दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. बऱ्याचशा जणांना प्रिन्स कटचं ब्लाऊज म्हणजे असं दाबल्यासारखं होतं, फिटिंग व्यवस्थित बसत नाही आणि ते परत आपल्याला शिलाई करावं वाटत नाही. कटोरी ब्लाऊज जसं बसतं, बरेचसे जण म्हणतात की कटोरी ब्लाऊज जसं दाबल्यासारखं होत नाही तसं प्रिन्स कटचं ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, परंतु कटोरी ब्लाऊजला लाजवेल असं ब्लाऊज मी तुम्हाला प्रिन्स कटचं ब्लाऊज शिलाई करून दाखवणार आहे. थंबनेलवरून तुम्ही पाहिलंच असेल की किती सुंदर आणि किती छान हे ब्लाऊज बसलेलं आहे आणि तिथं तुम्ही बघा, आता तुम्हाला दाखवते हे व्हाईट कलरचं ब्लाऊज आहे आणि ही साडी खूप सुंदर आहे. तर ही साडी जी आहे तर ती मीशोवरून मी ऑर्डर केलेली होती, त्याच्यावरती हा ब्लाऊज पीस व्हाईट कलरचा निघलेला आहे. तर खूप सुंदर साडी आहे आणि या साडीची ब्लाऊजची ह्या साडीची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर ती तुम्हाला नक्की देईल, मला कमेंट करून सांगायला विसरू नका जर तुम्हाला लिंक हवी असेल तर. आता तुम्हाला दाखवते ही साडी आणि हा ब्लाऊज. तर हा ब्लाऊज जो आहे ना <clears throat> अस्तर आपल्याला स्लीवलेस ब्लाऊज कटिंग करायचे आहे, त्याच्यामुळे जर ब्लाऊज जर तुमचा मोठ्या साईजचा असेल तरीसुद्धा तुम्ही ब्लाऊज पेपर कपड्यावरतीच कटिंग करून घ्या आणि जर का तुमचा अस्तर कमी असेल ना तर तुम्ही पेपर कटिंग करून घ्या, जेणेकरून तुमचा कपडा ॲडजस्ट होईल, कारण बॅक ओपन आहे, फ्रंट बंद आहे. तर याच पद्धतीने अस्तर आणि मेन कपडा आपण दोन्ही घेऊयात. आणि हा ब्लाऊज स्लीवलेस आहे, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, म्हणजे आपण डबल घडी घेत असतो ना, तर मी फोर्थ घडी घेतलेली आहे, म्हणजे चार घडी घेतलेले आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग आपण एकसोबत काढणार आहोत. तर त्यासाठी मग मी काय केलेलं असतं, बंद बाजूच घेतल्या आणि बॅक ज्यावेळेस तुम्ही शिलाई करताल ना तर त्यावेळेस तुम्ही बॅक ओपन आहे तर पाठीमागच्या साईडने तुम्ही पूर्ण ब्लाऊज समजा तुमचं स्टिच करून झालं बॅक साईडचं ब्लाऊज, तर मग तुम्ही तिथून एक क कट करून बटन पट्टी लावू शकता त्याच पद्धतीने. तर मी हे या पद्धतीने करून घेतलं. आता दोन्हीही बंद बाजू असतील आपल्या साईडनी आणि आतल्या साईडनी जे आहे तर पलीकडच्या साईडनी आपल्या ओपन बाजू असतील. तर याच पद्धतीने आपण बॅक साईडचा भाग कशा पद्धतीने मोजून घ्यायचा, अगदी स्टेप बाय स्टेप ही माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. हा तर आपण काय करत असतो, बॅक साईडने उंची मोजून घेत असतो. प्रत्येक कोणताही ब्लाऊज असो, कोणत्याही साईजचा असो आणि ब्लाऊज अगदी कोणताही असो, बॅक साईडने आपण ब्लाऊज मोजलं की मग ॲक्युरेट ब्लाऊज आपलं हे भरत असतं. जर बॅक ओपन जरी असेल तरीसुद्धा तुम्ही तुमचं ब्लाऊज बॅक साईडने मोजा. आणि स्लीवलेस ब्लाऊज आहे, खूप सुंदर फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर. आणि बऱ्याचशा जणांना प्रिन्स कट ब्लाऊज म्हणजे बऱ्याचशा जणांना नको वाटतं, कारण की जो कप असतो ना तर तो कप व्यवस्थित येत नाही. जसं की कटोरी ब्लाऊजचा जो आपला कटोरीचा पॅटर्न असतो तर तो कसा व्यवस्थित बसतो. बऱ्याचशा जणांना कटोरीचा ब्लाऊजसारखं हे ब्लाऊज आवडत नाही, तर ही स्टेप तुम्ही करून बघा, अगदी सगळ्यांना हे ब्लाऊज आवडेल. आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येकाला ज्यांना शिवायची इच्छा असते तर त्यांना हे कटोरी ब्लाऊजपेक्षा हे खूप छान ब्लाऊज आहे आणि छान बसतं पण. तर त्या पद्धत ही तुम्ही ही पद्धत नक्की करा. आता आपल्या ब्लाऊजची उंची आपण ॲक्युरेट मोजून घेतलेली आहे शोल् शोल्डरपासून ती पाठीच्या पाठीच्या टक्सपर्यंत. तर आपल्या ब्लाऊजची उंची भरलेली साडेबारा इंच, तर त्याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिनसाठी मी अर्धा इंच ॲड करत असते. परंतु बऱ्याचशा जणांना नवीन शिकत असाल तुम्ही तर तुम्ही पाव इंच ॲड जास्त घ्या, म्हणजे तुमच्याकडून शिलाईमध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर मला सवय लागून गेलेली आहे, त्याच्यामुळं मला अर्धा इंचच माझं शिलाई मार्जिनमध्ये जातं. आता याच पद्धतीने आपण शोल्डर जे आहे तर ते अगदी शोल्डर जे आपण सव्वा पाच इंच घेतलेलं आहे, एक बॅक ओपन असं आपलं सॉरी स्लीवलेस आहे त्याच्यामुळे सव्वा पाच इंच आणि मोंडा जो आहे तर तो आपण साडेपाच इंच मोंडा घेतलेला आहे. तर याच पद्धतीने आता आपल्या ब्लाऊजची घडी जी आहे तर चौतीस साईजचं ब्लाऊज आहे आणि चौतीस साईजच्या ब्लाऊजमध्ये तुम्ही तुमची शिलाई मार्जिन अधिक करून ठेवू शकता. तर जास्तीत जास्त शिलाई मार्जिन दोन दोन इंचापर्यंत ठेवू शकता आणि कमीत कमी दीड इंच किंवा एक इंच याच्यापेक्षा कमी ठेवू नका. आणि होतं असं बऱ्याचशा जण आपण काय करतो शिलाई मार्जिन अगदी जास्त ठेवतो तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या ब्लाऊजची बाही ते व्यवस्थित बसत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला दोन इंच शिलाई मार्जिन खूप सारी होती. आता आपण काय करत आहोत की बॅक दोन्ही पार्टसोबत काढत असल्यामुळे बॅक साईडचा जो भाग आहे तर त्या पद्धतीने आपण याची मार्जिन करत घेत असतो. आता आपण काय केलेलं आहे, दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी ठेवलेला आहे, आणखीन अर्धा इंच आपण ठेवलेला आहे. या पद्धतीने अर्धा इंच सॉरी एक दीड इंच, कारण की बॅ समोरचा भागसुद्धा आपण काढत आहोत त्याच्यामध्ये, तर दीड इंच पूर्ण घेतलेला आहे तिथपासून वरच्या साईडला अर्धा इंच आणि खाली दीड इंच. याच पद्धतीने एक तिरकस लाईन वळून घ्या किंवा तुमच्या जर लक्षात येत नसेल तर सरळ लाईन वळून घेऊ शकता. तिरकस तुम्ही म्हणता फिटिंगमध्ये कसं होईल, तर ते ॲक्च्युली ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करताल ना तर त्यावेळेस ते जे खूप ॲडजस्ट होतं. आणि याच पद्धतीने आता तो अर्धा इंचच आपण वाढून घेतलेलं, कारण की ज्यावेळेस प्रिन्स कटचं ब्लाऊज तुम्ही शिलाई करत असता तर त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन जात असते अर्धा इंच, मोंड्याच्या साईडला आपण स्टिचिंग करतो ना तर तिथं, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच इथं शिलाई मार्जिनसाठी ठेवून घ्यायचं. आणि इथं जो टक्स असतो तर आपण दीड इंचाचा उभा टक्स घेत असतो आडवा, तर तो टक्ससाठी आपल्याला शिलाईसाठी तितकं लागत असतं. तर याच पद्धतीने आता तुमचा ब्लाऊज तुम्हाला डीपनेक हवा आहे का किंवा डीपनेक हवा असेल तर अडीचपर्यंत घ्या किंवा तुम्हाला जर डीप नेक नको असेल तर सव्वा दोन इंचापर्यंत घ्या. आणि हां, बऱ्याचशा जणांना डीप नेक गळा आवडतो, तर त्याच्यासाठी बरेचसे जण काय करतात, शोल्डर अगदी मोठं घेतात. तर तसं नका करू. ज्यांना जर डीप नेक हवा असेल तर शोल्डर छोटं घ्या. म्हणजे बहु खूप सारं शोल्डर, बरेचसे जण आपण काय म्हणतो, मला डीप नेक हवा आहे, मग साडेपाच सहा इंचाचं शोल्डर घेतात. तर तसं न करता तुम्ही पाच इंचाचं शोल्डर घ्या आणि डीप नेक गळा टाका, अगदी सुंदर आणि छान बसेल. तर याच पद्धतीने खाली मी अडीच इंच आणि उभा दहा इंचावरती अशी एक बॉक्स तयार करून घेतला. आणि हा बॉक्स तयार झाल्यानंतर तुम्हाला जो शेप हवा आहे, चौकोनी, गोल, अगदी पानगळा, जो कोणता शेप असेल तर तुम्ही फ्रंट आणि बॅक साईडला देऊ शकता. तर याच पद्धतीने मी पानगळ्याचा शेप मी बॅक साईडनी आणि फ्रंट साईडनी सुद्धा देणार आहे. अगदी छोटासा, जास्त नाही, हा बॅक साईडला आहे. तर या पद्धतीने थोडासा आतल्या साईडने चॉकने मी ओढून घेतलं, कारण की खूप छान बसेल खालच्या साईडने जर तुम्ही अशा पद्धतीने पानगळ्याचा शेप दिला तर. आता इथं झालं इथपर्यंत. आता आपल्याला अर्धा इंच या साईडने, अर्धा इंच या साईडने आपल्याला शिलाई मार्जिन जात असते. तर आपलं जे शोल्डर आहे तर ते इथपर्यंत एवढं राहणार आहे, म्हणजे अडीच इंच आपलं हे शोल्डर राहणार आहे. तुम्हाला त्यापेक्षा जर आणखीन कमी करायचं असेल तर तुम्ही मी जे सव्वा पाच इंच शोल्डर घेतलं होतं तर ते तुम्ही तिथं साडेचार पाच इंचसुद्धा घेऊ शकता. आता याच पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे, दोन्ही पार्टसोबत निघणार आहेत. आणि आता नंतर मी तुम्हाला पुढचं सांगणार आहे, म्हणजे काय होणार आहे, आपण एका व्हिडिओमध्ये पूर्ण कटिंग शिकत आहोत अगदी. आणि जर का तुम्हाला कटिंग नवीन शिकत असाल तुम्ही प्रिन्स कटचं ब्लाऊजची कटिंग, तर तुम्ही पेपर कटिंग करून घ्या, जेणेकरून तुमच्या पेपर कटिंगवरती व्यवस्थित अशी पेपर कटिंग होईल आणि कपड्यावरती ते पेपर कटिंग मांडून पिनअपच्या साहाय्याने त्याला पिना लावायच्या, म्हणजे जो आपला पेपर आहे तर तो इकडे तिकडं सरकणार नाही याच पद्धतीने. आता इथं झालं. आता मी काय करणार आहे, आपण बॅक साईडचा गळा एक पॅटर्न मी बाजूला काढून ठेवला. आता तुम्हाला म्हणजे समजण्याकरिता मी हा बॉक्ससुद्धा तयार करून घेते, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की दीड इंच आपण मागच्या साईडने घेतलं होतं, मग आपल्याला समोरच्या साईडने किती इंच घ्यायचं आहे. तर ती इथपासून तर असा बॉक्स तयार केल्यानंतर मग आपण काय करायचं, अर्धा इंच आपण शिलाई मार शिलाईसाठी शिलाईसाठी ठेवत असतो. तर याच पद्धतीने आणखीन गोल आकार द्यायचा आतल्या साईडनी. तर इथं झालेलं असल्यामुळे आता आपण समोरचा गळा आहे ना, तर तो सव्वा दोन इंच घेतलेला आहे. तुम्हाला जर आणखीन डीप नेक हवा असेल तर तो तिथं घेऊ शकता. तर समोरचा गळा या पद्धतीने मोजायचा, जे की शोल्डर आपण शिलाई केलेला आहे तिथपासून तसा बॉक्सपर्यंत एक, तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर एक सरळ लाईन ओढून घ्यायची, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर तुम्हाला जर थोडासा खाली घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता साडेपाच सहा इंचापर्यंत.
तर माझा गळा आहे सहा इंच, सहा इंच आपला समोरचा गळा आणि आणखीन तुम्हाला जर खाली हवा असेल तर साडेसहा इंचापर्यंत घेऊ शकता, कारण शिलाई मार्जिनसाठी आपलं अर्धा इंच जात असतं. तर आपला गळा साडेपाच इंच भरलेला, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन मी ठेवलेली आहे, म्हणजे शोल्डरच्या साईडने आपल्याला जाणार आहे. आता मी इथं आहे ना पान गळ्याचा सेप समोरच्या साईडने सुद्धा देणार आहे, कारण बॅक ओपन आहे, खूप सुंदर दिसणार आहे हा गळा समोरच्या साईडने जर तुम्ही घेतला तर याच पद्धतीने. आणि थोडासा बाहेरच्या साईडने घेऊन अगदी शोल्डरला जाईवरती ॲक्युरेट घ्या. तर याच पद्धतीने आता झालेला आहे आपला समोरचा भाग इथपर्यंत. आता तुम्हाला माहीत असेल की मोंड्यामध्ये आपण अर्धा इंचाचा गोलाकार देऊन घेतला, तो मी कटिंग करून घेत आहे, कारण काय होतं आपल्या लक्षात राहणार नाही, अति पटकन मी तो कटिंग करून घेतला. आता आपल्याला द्यायचा आहे प्रिन्स कटचा जो टक्स आपण जो आकार देत असतो प्रिन्स कटचा, तर तो टक्स आपल्याला देण्यासाठी आपण साडेतीन इंच घेणार आहोत. तर साडेआठच्या घडीला साडेतीन घ्या आणि साडेनऊच्या घडीला चारपर्यंत तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ॲक्युरेट तुमचं ब्लाऊज बसेल. आता उभा जो आपण लाईन ओढून घेतली तर ती साडेचार इंचावरती आपला हा प्रिन्स कटचा जो टक्स पॉईंट आहे तर तो साडेचार इंच येणार आहे. तर थोडासा या साईडने तिरकं झालेला होता तर तो मी व्यवस्थित करून घेत आहे. तर वरतीसुद्धा तुम्ही मोजून घ्यायचं जसं की मी घेतलं, कारण बऱ्याचदा आपण असं करतो आणि मग तो पॉईंट जो आहे तर तो व्यवस्थित असा एकदम ॲक्युरेट बसत नाही. तर या पद्धतीने आता आपला जो मोंडामध्ये भा गोलाकार दिलेला होता तर त्या पॉईंटला आपण हा गोलाकार करून घ्यायचा. मोंड्याचा जे एक इंचाची लाईन आपण ओढून घेतलेली आहे समोरच्या साईडला, लक्षात घ्या बॅक साईडला दीड इंच मोंड्यामधला जो आपण लाईन ड्रॉ करत असतो आणि समोरच्या साईडला एक इंच. तर याच पद्धतीने इथपर्यंत झालेला आहे, कारण का आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेली होती तुम्हाला माहीत असेल, तर तिथं आपल्याला वरती लागत असते मोंड्यामध्ये शिलाई करताना. तर इत हां तिथपर्यंत म्हणजे काय होतं, तुम्ही जर पॉईंट तिथं अर्धा इंच दाबलं ना तर खूप छान असा म्हणजे कप येतो आणि छान बसतं, असं चपटा वगैरे होत नाही. ओके, आता आपल्याला दीड इंच इथपासून घेऊन उभा टक्स जो आहे तर तो अडीच इंचाचा घेतलेला आहे मी याच पद्धतीने, आणि तो सरळ लाईन ओढून घ्यायची आणि याला असा हे असा प्रिन्स कट आकार आपण देऊन घेऊयात याच पद्धतीने. आता तुम्ही बघू शकता साडेचार इंचावरती आपला हा प्रिन्स कटचा टक पॉईंट आहे आणि या पद्धतीने आपला प्रिन्स कटचा कट मारून घेतलेला आहे. आता या साईडने आपण कटिंग करून घेऊयात.
कटिंग झाल्यानंतर आपला जो प्रिन्स कटचा जो पॉईंट दिलेला आहे तो सुद्धा आपण कटिंग करून टाकूयात, कारण आपण जास्तीचं घेतलेलं होतं, तुम्हाला माहिती कमरेच्या साईडनी. आता इथपर्यंत झालेलं आहे. खूप सुंदर अशी आपली ही प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग खूप सुंदर आलेली आहे, जसं की तुम्हाला लक्षात येईल या पद्धतीने. आता समोरचा गळा कटिंग करून घेत आहे मी आणि मार्जिनच्या बाहेरच्या साईडनी म्हणजे आतल्या साईडनी ज्यावेळेस तुम्ही कटिंग करून घ्यायची आहे तर खूप सुंदर असा हा ब्लाऊजचा गळासुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि तुम्हाला आता माझी फरची जी आहे तर तीसुद्धा पांढरी दिसत असेल, त्याच्यामुळं मी काय करते, माझी साडी इथंच होती बाजूला, तर त्याच्यावरती ठेवून मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असं आलेलं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही हे ब्लाऊज शिलाई करून वेअर करताल तर अति सुंदर दिसेल, परफेक्ट दिसेल. तर याच पद्धतीने आपण प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग करून झालेली आहे. आता तुम्ही एजेटी जसं मार्जिन केलेली होती त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. आता बॅक साईडचा जो गळा कटिंग करायचा राहिलेला होता आपला, कारण की आम्ही दोन्ही पॅटर्नसोबत काढल्यामुळे तो कटिंग करून घेतला नव्हता. आता हो हा झालेला आहे कटिंग करून, हा खूप सुंदर आलेला आहे हा सुद्धा गळा, परंतु मला डीप नेक नको होता म्हणून मग मी थोडासा गोलाकार जो आहे बॅक साईडनी तर तो कमीच घेतलेला. तुम्हाला जर डीप नेक हवा असेल ना तर मग आणखीन तुम्ही घेऊ शकता. तर याच पद्धतीने आपल्या संपूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर का तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही लक्षात येत नसेल तर ते सुद्धा सांगा. आता आपण काय केलेलं होतं, बॅक साईडला आपल्याला दीड इंच लागणार नाही आहे, अगदी अर्धा इंच लागणार आहे बटनपट्टी जोडण्यासाठी, तर त्याच्यामुळे अर्धा इंच मी ठेवून घेतलं, फक्त अर्धा इंच आणि बस ते तितकंच. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि हां, तर जो आता आपण मेन कपडा आहे त्याच्यावरती ह्याची कटिंग करून घेऊयात आणि तो तुम्ही करून घ्या. तर चला पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आणि आपला स्टिचिंगचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे, त्याच्यासुद्धा तुम्ही खूप असं प्रसि प्रतिसाद द्या. तर चला फ्रेंड्स, बाय बाय.